नमस्कार मंडळी, झी मराठीवरील लाखात एक आमचा दादा या मालिकेत तुळजा ही भूमिका अगोदर अभिनेत्री दिशा परदेशी हिने साकारली होती. पण काहीच महिन्यापूर्वी तिने या मालिकेतनं ब्रेक घेतला. तिला युरिन इन्फेक्शन झाल्याने सेटवर तिला खूप त्रास होत होता. शिवाय आजारपणामुळे काही दिवसात तिचं वजनसुद्धा कमी झालं होतं. आरोग्याच्या काळजीसाठी तिने या मालिकेतनं काही काळ ब्रेक घेतला होता. पण आता तिने मालिका सोडण्याचं आणखी एक कारण सांगितलं आहे. तर अभिनेत्रीने नुकतीच मराठी मनोरंजन विश्वाला एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये दिशा म्हणाली, प्रोडक्शन डिपार्टमेंटकडून आपल्याबद्दल काही बोललं जातंय असं दिशाला कळालं. तिची खूप नाटकं सुरू आहेत, तिच्या डिमांडही खूप आहेत. आमच्या मालिकेत गिरीश ओक हे माझ्या वडिलांची भूमिका साकारतायत. ते खूप सिनियर अभिनेते आहेत. हिच्या तर गिरीश ओकपेक्षा जास्त डिमांड आहेत. मी हे ऐकल्यावर हसले. पहिली गोष्ट, गिरीश ओक कुठे आणि मी कुठे. दुसरी गोष्ट की गिरीश ओकांना कोणत्या तरी वेगळ्या सेटवर घेऊन गेलेत. तिथे कुठेतरी कानाकोपऱ्यात शूट करायचं. जर त्यांना बाथरूमला जायचं असेल तर ते निसर्गाच्या सानिध्यात उभं राहून करू शकतात. मी काय करू मग? आता करा तुलना. साधी गोष्ट आहे ना ही. मी या गोष्टीचा फार ताण नाही घेतला. पण गिरीश ओक यांना हे माहीत आहे की नाही हे मला माहीत नाही. पण तेव्हा ते माझ्या कानावर आलं होतं. प्रोडक्शन आपल्याला काही विचारतं की तू हे करशील का, ते करशील का. माझं यावर एकच असतं की सिनियर ॲक्टरला तुम्ही हे विचारू शकता का? मग का म्हणून मी हे करायचं? आता ही अफवा आहे की काय हे माहीत नाही. कुठेतरी एक टक्के ठिणगी पडलेली असते. कारण मी जेव्हा मॉडेलिंग क्षेत्रात होते तेव्हा ही लेट येते, अच्छा हिचं काहीतरी वेगळंच असतं. मी फॅन मिळेल का असं विचारते तेव्हा अच्छा आता तर हिला फॅन हवाय. अरे मी एसी नाही मागितली, मी फक्त टेबल फॅनच मागितला. अशा वाढवून काही गोष्टी सांगितल्या जातात. दरम्यान दिशाने लाखात एक आमचा दादा मालिका सोडल्यानंतर तुळजा ही भूमिका आता मृण्मयी गोंधळेकर साकारताना दिसते.